पार पडतोय. निवडून आल्यानंतर नव्याचे 9 दिवस सत्कार गित्कार आता मलाही नवीन वाटत नाही बापू, कारण तिसऱ्यांदा झालंय. मी आता गावांचा दौरा करणार आहे.
भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आमदार संतोष पाटील दानवे यांचा भव्य नागरिक सत्कार. भोकरदन जाफराबाद विधानसभेचे विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे आमदार संतोष पाटील दानवे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा ठेवण्यात आला होता आणि यावेळी महायुतीचे तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय नाना परिहार यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दत्तू पाटील अंभोरे यांच्या भाषणात आमदार संतोष पाटील दानवे हे सलग 3 वेळेस निवडून येतात, त्यांचे कार्य पाहता आणखीन पुढील काळात सलग 25 वर्ष आमदार म्हणून निवडून येतील अशी ग्वाही त्यांनी दिली. भोकरदन तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे मार्गदर्शक शिवाजी पाटील थोटे यांचे सुद्धा मार्गदर्शन या कार्यक्रमात श्रोत्यांना मिळाले. भारतीय जनता पार्टीचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी जनतेची कामे करण्यासाठी भरपूर निधी आणू, कोणत्याच कामासाठी निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. आणि यावेळी व्यासपीठावर भाजपाचे तालुका अध्यक्ष नाना भागिले, माजी जिल्हा परिषद सदस्य शालिकराम म्हस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष लोखंडे, माजी सभापती साहेबराव कानडजे, जाफराबाद उत्पन्न बाजार समितीचे सभापती गोविंदराव पंडित, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तू पंडित, माजी जिल्हा परिषदेचे राजेश चव्हाण, पंचायत समिती सभापती विठ्ठल गोरे, सुधीर पाटील, नगरसेवक दीपक वाकडे, मधुकर गाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दत्तू अंभोरे, गजानन घाडगे, शिंदे गटाचे तालुका प्रमुख दत्तू बंगाळे, युवक तालुका अध्यक्ष बालाजी पवार, सरपंच राजू गायकवाड, सरपंच राजेश म्हस्के, प्रदीप भोपळे, सरपंच गौतम म्हस्के तसेच पत्रकार आणि पोलीस बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठी, जालना जिल्हा प्रतिनिधी अशोक मस्के, जाफराबाद.